लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, ज्या ज्या लोकांनी आपला विश्वासघात केला त्या प्रत्येक व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघाच अमावस्या, आज मौनी अमावस्या, या नवीन वर्षातील म्हणजे 2025 मधील पहिली अमावस्या. अमावस्या तिथी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, अमावस्या तिथी ही उपाय आणि उतारे करण्यासाठी आणि अमावस्या तिथी ही वशीकरणासाठी सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. बघाच या अमावस्येपासून तुम्ही ही एक वस्तू तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्यापासून दूर गेलेली तुमची जी काही हक्काची लोकं होती ती तुमच्या जवळ यायला लागतील. बऱ्याच लोकांच्या आयुष्यात ही समस्या किंवा ही सर्वात मोठी गोष्ट आवर्जून असते, ती म्हणजे ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांनी विश्वासघात केला, ज्यांना ज्यांना जीव लावला, ज्यांच्यावरती प्रेम केलं तीच लोकं सोडून गेली. कधी आपली बहीण आपल्यापासून दुरावते, कधी आपला भाऊ आपल्यापासून दुरावतो, कधी आपली मैत्रीण आपल्यापासून दुरावते. बऱ्याच वेळा काहीतरी गैरसमज होतात आणि आपली नाती बिघडतात. ही बिघडलेली नाती पुन्हा पूर्ववत करण्यासाठी, लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे या अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय. तुम्हाला माहिती असेलच की अमावस्या तिथी ही उपाय आणि उतारे करण्यासाठी खूप महत्त्वाची तिथी असते. लोक महिनाभर वाट बघतात, महिनाभर वाट बघून जेव्हा अमावस्या येते तेव्हा अमावस्येला आवर्जून उपाय करतात. कारण असं म्हटलं जातं की अमावस्येला केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, बऱ्याच वेळा काही अशीही लोकं असतात की जी अमावस्या तिथीला संपूर्ण परिसरामध्ये अगदी सगळ्या पृथ्वी तलावरती अंधार पडलेला असतो आणि या अंधाराचा काही लोकं फायदा घेतात. मग अमावस्येला बऱ्याच वेळा करणी बाधा केली जाते, तांत्रिक बाधा केली जाते. तर बरीच लोकं अशी देखील आहेत की अमावस्या तिथीला वशीकरण करतात, कारण ही तिथी मोहिनी निर्माण करण्यासाठी आणि वशीकरणासाठी देखील सर्वात महत्त्वाची तिथी असते. आता मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा आपल्याला योग्य कारणासाठी, चांगल्या गोष्टींसाठीच वापरायचा आहे. उगाचच कोणाची इच्छा नसेल, ज्याला तुमच्या आयुष्यात यायचंच नसेल तर त्या व्यक्तीच्या पाठी लागायचं नाही. तर आपली हक्काची, आपल्या जवळची जी माणसं आहेत जी गैरसमजाने दूर झालेली आहेत किंवा म्हणजे तुमचा त्याच्यामध्ये काही स्वार्थ नसेल, फक्त तुमचं त्यांच्यावरती प्रेम असेल आणि त्या अर्थाने जर तुम्हाला त्या व्यक्तीने म्हणजे पुन्हा तुमच्या आयुष्यात परत आणायचं असेल तरच तुम्हाला हा जो उपाय मी आता सांगणार आहे तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्याला रात्री 12च्या आसपास करायचा आहे. 11च्या पुढे 12च्या आत, 11 ते 12 या दरम्यान तुम्ही करू शकता. आता यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला जी लागणार आहे ती म्हणजे लिंबू. एक लिंबू. आता ज्यांच्याकडे लिंबू नसेल आणि उपाय थोडासा लेट बघितला तर तुम्ही पुढच्या अमावस्येला हा उपाय केला तरीही चालेल, पण उपाय व्यवस्थित ऐका. आपल्याला एक छान लिंबू घ्यायचा आहे. खूप हिरवं किंवा खूप पिवळं असं घेऊ नका, मध्यम असणारं असं एक छान लिंबू घ्या. त्यावरती खूप काहीतरी म्हणजे स्क्रॅच पडलेले आहेत, नखं लावलेली आहेत किंवा कुठेतरी ते किडलेलं आहे, कुठेतरी म्हणजे त्याची साल अर्धी निघालेली आहे असं लिंबू नाही. व्यवस्थित अख्खं गोल असणारं छान लिंबू घ्यायचं. सगळ्यात पहिले ते गंगाजलाने किंवा गोमूत्राने धुवून घ्यायचं. गंगाजल नसेल, गोमूत्र नसेल, शुद्ध पाणी असेल तुम्ही त्याने धुतलं तरीही चालेल. ठीक आहे. त्यानंतर हे जे लिंबू आहे या लिंबावरती आपल्याला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला आपल्याला आपल्याकडे आकर्षित करायचं आहे. तुम्ही मार्करने लिहू शकतात किंवा तुम्ही बॉल पेनाने लिहिलं तरीही चालेल. मग तो पिवळा असेल, लाल असेल, हिरवा असेल, नारंगी असेल, काळा सोडून कुठलाही पेन घ्या. त्या पेनाने फक्त त्या लिंबावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर नाव लिहून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या लिंबाला 2 लवंगा टोचायच्या आहेत. 2 लवंगा. आता ते लवंगा कशा टोचायच्या, तर समजा हे गोल लिंबू आहे, मी इथे त्या लिंबावरती नाव लिहिलेलं आहे. आता मी हा उपाय करणार आहे माझ्या पतीसाठी. माझ्या पतीचं नाव आहे सागर. तर साच्या इथे एक तुम्हाला लवंग टोचायचं आहे आणि शेवटचं अक्षर आहे र, तर रच्या इथे एक तुम्हाला लवंग टोचायचं. म्हणजे हे जे वर्ड्स आहे ना, हे जे अक्षर आहे ना, हे जे शब्द आहेत ना, तर सुरुवातीला आणि शेवटी, सुरुवातीला आणि शेवटी असे 2 अख्खे तुम्हाला लवंग त्या लिंबाला तुम्हाला टोचायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर आता हे जे लिंबू आहे हे तुम्हाला लाल रंगाच्या कापडात, पिवळ्या रंगाच्या कापडात किंवा मग हिरव्या रंगाच्या किंवा मग पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये ठेवायचं आहे. आता कापडाला घट्ट गाठ मारायची. ठीक आहे. पुन्हा एकदा सांगते, लिंबू स्वच्छ धुवायचं, त्यावर ते थोडं सुकू द्यायचं किंवा पुसायचं, त्यावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, 2 त्याला लवंग टोचायचे. त्यानंतर हे लिंबू लाल, पिवळ्या, हिरव्या किंवा सफेद रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं. आता ही लिंबाची जी पोटली आपण तयार केलेली आहे ही उजव्या हातात घ्यायची आणि तुम्हाला ही पोटली उजव्या हातामध्ये घेऊन डोळे बंद करायचे आहेत. डोळे बंद करून ती व्यक्ती तुमच्याकडे येत आहे. नवरा असेल तर नवऱ्याचं चित्र, पत्नी असेल पत्नीचं चित्र, मुलगा असेल मुलाचं चित्र, तुमची बहीण भाऊ, जे कोणी ज्यांना तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे, तर तुम्हाला त्या व्यक्तीचं पूर्ण ते जे चित्र आहे ते डोळ्यासमोर आणायचं आहे आणि ती व्यक्ती तुमच्याकडे येत आहे, येत आहे, येत आहे असं तुम्हाला 5 मिनटं तरी ते फील करायचं आहे. किती? 5 मिनटं. त्यानंतर काय करायचं, <coughs> त्यानंतर 5 मिनटं हे फील करून झाल्यानंतर 28 वेळा मोजून 28 वेळा जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा. शांततेने, एकाग्रतेने हा मंत्र म्हणायचा. ओम ह्रीं श्रीम ओम ह्रीं श्रीम सागर वशम वशम स्वाहा. ओम ह्रीं श्रीम सागर वशम वशम स्वाहा. ओम ह्रीं श्रीम सागर वशम वशम स्वाहा. पुन्हा एकदा नीट ऐका. ओम ह्रीं श्रीम सागर वशम वशम स्वाहा. ठीक आहे. हा जो मंत्र आता मी तुम्हाला सांगितला हा पूर्ण व्यवस्थित <clears throat> हा मंत्र पूर्ण व्यवस्थित 28 वेळा म्हणायचा. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे लिंबू आहे हे लिंबू अमावस्येला रात्रभर आपल्यासोबत, आपल्याजवळ, आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. याने तुम्ही त्या लिंबावर केलेली म्हणजे ते लिंबू जे अभिमंत्रित केलेलं आहे किंवा त्यावरती जे मंत्रोच्चार केलेला आहे हे मग लिंबू जागृत होईल. लिंबामध्ये मोहिनी निर्माण करण्याची क्षमता ही खूप जास्त असते. म्हणून बघा, उपाय, उतारे, तर करणी, बाधा, तांत्रिक गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी लिंबूच वापरलं जातं. जसं हे लिंबू अभिमंत्रित कराल, त्या व्यक्तीचं नाव लिहाल, त्यावरती मंत्र जप कराल आणि हे लिंबू स्वतःसोबत ठेवायला लागाल, लक्षात ठेवा मोहिनी निर्माण व्हायला सुरुवात होईल, समोरील व्यक्ती अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होईल. आता एकाच रात्रीत आणि एकाच दिवसात होईल असं अजिबात नाही. रात्रभर हे लिंबू आपल्या उशीखाली ठेवायचं. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर स्नान अंघोळ तुमचं जे आहे ते आवरायचं. त्यानंतर हे लिंबू ऑफिसला जाताय बॅगेत ठेवा, दुकानात जाताय गल्ल्यात ठेवा, हाऊसवाईफ किंवा घरीच आहात तर हे लिंबू उचलून तुमच्या सेफ्टी म्हणजे जिथे कुणी बघणार नाही, कुणी त्याला हात लावणार नाही, कुणी विचारणार नाही, टोकणार नाही तुम्हाला की हे काय आहे, अशा ठिकाणी हे लिंबू तुम्हाला व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आता हे किती दिवस ठेवायचं तर फार तुम्हाला म्हणजे खूप जास्त नाही सांगणार आहे तुम्हाला, फक्त आणि फक्त 21 दिवस, फक्त 21 दिवस तरी हे लिंबू तुमच्यासोबत तुम्हाला ठेवायचं आहे. 21 दिवस ठेवू शकतात, 41 दिवस ठेवू शकतात किंवा तुम्ही 51 दिवसही ठेवू शकतात. तुम्हाला 21 दिवसात किंवा 41 दिवसात असं वाटलं की आता माझं सगळं चांगलं झालंय, मी ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केला आहे 100% काम घडलं आहे, ती व्यक्ती आता माझ्याकडे अट्रॅक्ट झालेली आहे, आता आमचे संबंध चांगले आहेत, सगळं व्यवस्थित आहे, छान आहे, अशा वेळेस हे जे लिंबू आहे हे तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून दिलं तरीही चालेल. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुरावलेलं नातं जवळ येईल आणि तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. आता हा उपाय करत असताना, कुठलाही खरं तर उपाय करत असताना मी हे करते, मी हे करते याचा गाजावाजा कधीच करायचा नाही. बऱ्याच लोकांना खूप म्हणजे असं सगळीकडे ते सांगितल्यानंतर त्याचा रिझल्ट कधी येतच नाही.
<clears throat> नेहमीच सांगत असते, उपाय करत असताना जोपर्यंत पूर्ण अनुभव येत नाही, लाभ होत नाही, तोपर्यंत मी हा उपाय करते असं अजिबात कुणाला सांगायचं नाही. ठीक आहे, खूप साधा सोपा उपाय आहे. अमावस्येचा हा खास उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यात कोणी दूर गेलं असेल तर त्यांनी हा उपाय करायला काहीच हरकत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.